मित्रांनो, तुमचा माझा आवडता शो बिग बॉसचा सहावा सीझन नुकताच सुरू झालाय आणि पहिल्याच दिवशी घरातील सदस्यांनी राडा घातल्याचं पाहायला मिळालं. पहिल्याच दिवशी बिग बॉसमध्ये अनेक गोष्टी घडणार असल्याचं समोर येत आहे. एका प्रोमोमध्ये ruchita आणि तन्वी यांच्यात जोरदार भांडण होत असल्याचं पाहायला मिळतं. एका व्हिडिओमध्ये prabhu शेळके साखर मागत असल्याचं पाहायला मिळतं. चहाची तलब झाल्याने साखर द्या अशी तो विनवणी करत असल्याचं दिसतं. त्यावर सगळे हसत असल्याचं देखील पाहायला मिळतं. विशाल कोटियन prabhu शेळकेला वर उचलून परत खाली ठेवतो असं पाहायला मिळतं. मात्र विशालची ही कृती प्रभूला आवडली नाही. तो त्याला स्पष्ट शब्दात सांगतो, मी काही डंबेल नाही, माझ्याबरोबर अशी मजाक करू नका. त्यावर विशाल म्हणतो, तू असशील डॉन, पण फक्त नावाने आहेस, मी कामाने डॉन आहे. विशालच्या या शब्दांमुळे प्रभूला वाईट वाटतं. तो एकटाच बसलेला दिसत. तो हात जोडत म्हणतो की आई येडामाई माझी साथ दे. त्याच्या डोळ्यातून पाणी येत असल्याचं पाहायला मिळतं. यावर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स केल्या आहेत. तो सहानुभूती मिळवण्यासाठी असं करत आहे अशा कमेंट्स केल्या आहेत. तर अनेकांनी त्याला पाठिंबा दिला आहे. एकाने लिहिलं, सूरज चव्हाणचा लहान भाऊ. दुसऱ्याने लिहिलं, अरे तो सहानुभूती मिळवतोय हे उघड उघड दिसत आहे. तर काहींनी लिहिलं, भाऊ तू खेळ, आम्ही तुलाच जिंकवून देऊ, भाऊ तू व्यवस्थित खेळ, अशा काही कमेंट्स पाहायला मिळत आहेत. आता prabhu शेळकेचा आगामी काळात खेळ कसा असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.